चव्वेचाळीस विधानसभा करमाळा करमाळ विधानसभामध्ये महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे सन्माननीय दिग्विजय बागल हे उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा बॅनर वापरून नाव घेऊन आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन या ठिकाणी काही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात निगेटिव्ह फेक न, या ठिकाणी केला जातो तालुक्यामध्ये आणि त्यामुळे पार्टीचा बदनामी होते तर कृपया या करमाळा तालुक्यातील जनतेने ह्या निगेटिव्ह फेकपासून सावध राहावं आणि हा करमाळा तालुका हा आज तागायत हिंदुत्वाच्या बाजूनेच कल दिलेला आहे तर हिंदुत्ववादी विचाराच्या माणसांनी कुठलाही गैरसमज न करता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्याच पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं कारण भारतीय जनता पार्टीचा संस्कार आणि विचार काय सांगतो तर अगोदर देश प्रथम देश नंतर पक्ष आणि नंतर आम्ही स्वतः त्यामुळे या ठिकाणी जर भारतीय पार्टी, जनता पार्टीची पदं घेऊन कोणाच्यामध्ये जर अहंकार भिनलेला असेल की मी मोठा आम्हाला हलक्यात घेतलं तर हलका भारी कोणी नसतो तर अगोदर देश मोठा आहे आणि विचार मोठा आहे समाज मोठा आहे ह्या विचारानं चालणारी ही पार्टी आहे त्यामुळं फेक निग निरेटवर कोणीही लक्ष देऊ नये दुसरा मुद्दा या ठिकाणी काही जणांनी फितुरी केली गद्दारी फितुरी हा राजकारण्याला लागलेला ला दोष आहे त्यामुळे कुठल्याही व्यक्तीवर आम्ही शिंतोडा उडून आम्हाला योग्य वाटत नाही भारतीय जनता पार्टीच्या आतापर्यंत पदाचा ला लाभ घेतला लाभाची पदं उपभोगली आणि आता भारतीय जनता पार्टीला सोडून जर कोणी वागत असेल तर पार्टीने त्यांना त्यांच्या योग्य प्रमाणे शिक्षा दिलेली आहे तरी कृपा करून कुठलाही अपप्रचार न करता पार्टीची शिस्त आणि अनुशासन यावर विश्वास ठेवून कुणीही अपप्रचार करू नये आणि अपप्रचार पसरू नये अशी नम्र विनंती या करमाळ तालुक्यातील जनतेला आणि पत्रकार महोदयांना आणि राजकारणी लोकांना माझी नम्र विनंती आहे एवढं बोलून मी थांबवतो काल गणेश चिवटे यांनी ज्यावेळेस संजय मामा शिंदे यांना पाठिंबा दिला त्यावेळेस याच्या आधीसुद्धा रोहित पवार यांची सभा झाली सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की संजय मामा शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांचे उमेदवार आहेत आणि काल अपक्ष उमेदवार मामांना ज्यावेळेस गणेश चिवटे हे भाजपाचे माजी जिल्हा सरचिटणीस यांनी पाठिंबा दिला त्याच कुठेतरी लोकांमध्ये हे चर्चा परत एकदा नव्यानं रांगायला आली विरोधकांचं कामच आहे हे आपला निगेटिव्ह पसरवणे हे विरोधकांचं काम आहे ते त्यांचं काम इतंभूत करतात आज या ठिकाणी बसलेले सर्व निष्ठावंत आणि भारतीय जनता पार्टीचे जुने जाणते सुसंस्कृत सुसंस्कारित कार्यकर्ते या ठिकाणी उपलब्ध आहेत भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत प्रदेशाचे पदाधिकारी आहेत आणि आदरणीय महिला आघाडीच्या प्रदेशाच्या नेत्या रश्मी दिदी आमच्यासोबत आहेत त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं असं व्यक्तिपूजा तर अजिबात मान्य केली जात नाही भारतीय जनता पार्टी ही व्यक्तीपेक्षा ध्येयावर आधारित पार्टी याच्या सुद्धा अशाच प्रकारे बोललं जात होतं की बाबा ज्या प्रकारे आता आपण सांगितलं की संस्कारित पार्टी आहे परंतु याच्या आधी गणेश बाबतीत बाबतीतसुद्धा अशाच प्रकारे सांगितलं जात होतं आणि ज्यावेळेस आता त्यांनी पाठिंबा दिला त्यावेळेस ते बाजूला निघलेले आहेत आणि व्यक्ती पार्टी पार्टीतील इतर व्यक्ती संस्कारित ता आहेत असं म्हटलं जातं म्हणजे त्यावेळेस ते होते ते संस्कारित नव्हते असं म्हणायचं मला कोणावरही हो चिंतोडा उडवायचं नाही कोणाचं नाव मी या ठिकाणी घेतलेलं नाही भारतीय जनता पार्टी ही सुसंस्कृत चारित्र्यसंपन्न अशा लोकांची पार्टी आहे या ठिकाणी बसलेल्या एकाही माणसावर कुठलाही गुन्हा दाखल झालेला इतके चारित्र्यसंपन्न माणसं माझ्यासोबत आहेत आणि तालुकाध्यक्ष शहराध्यक्ष ही पदरिक्त असताना हो तालुक्या पातळीवरून निवडणुकीत कशा पद्धतीने सामोरं जातात किंवा तशा पदांची पुन्हा एकदा नव्याने नियुक्ती करण्यात येणार आहे पार्टीमध्ये व्यक्तीपूजा मान्यच केली जात नाही तर विचारपूजा ध्येय पूजा पक्ष कसा काय चालणार निवडणुकांना सामोरे येत कार्यकर्त्यांच्या जोरावर चालतं पक्ष हे जे कार्यकर्ते बसलेले आहेत त्यांच्या वतीने किंवा सर्वच राजकीय पक्षांच्या वतीने नवीन नियुक्ती दिल्या जात असताना त्यामुळे मात्र महत्वाचं तालुकाध्यक्षसारख पद रिकामा आहे तर अशा पद्धतीनं निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही जिल्हाध्यक्षांकडे किंवा वरिष्ठांकडं ज्यावेळेस त्यांनी कारवाई केली त्यावेळेस मागणी का केली नाही मागणी केलेली आहे पार्टी वरिष्ठांच्या स्तरावर निर्णय घेईल बडतरप झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या जागेवर निर्णय तर होते आता आपण ज्या प्रकारे सांगितलं त्याप्रकारे गणेश शेवटे यांच्यावर विश्वास ठेवून कारण की बी जे पीचं जर नियमावली पाहिली तर कोणत्या ही पदाधिकाऱ्याला एक वर्ष किंवा दोन वर्षे अध्यक्षाची संधी दिली जाते त्यांच्यावर एवढा विश्वास टाकून किंवा त्यां त्यांचा पक्षासाठीचा प्रामाणिकपणा पाहून किंवा त्यांचं काम पाहून त्यांना सलग तीन तीन वेळेस त्यांना तालुकाध्यक्षपद देण्यात आलं सलग दिलं नव्हतं दोनदाच दिलं सलग त्याच्यात ती युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आता ही कारवाई किती वर्षासाठी करण्यात आली पार्टीने तुम्ही पत्र बघितलं असाल त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये निष्कासित केले निष्कासितचा अर्थ तुम्ही मराठीच्या व्याकरणात बघू शकता मराठीच्या शब्दांतर्गत बरेच दिवस झालं हा जो मुद्दा होता की बी जे पीमध्ये मध्ये दोन गट पडलेले आहेत अशा प्रकारे चर्चेसाठी भाग होता आणि पत्रकार ते प्रत्येक वेळेस विचार होते हे कुठतरी आता उघड झालेलं भारतीय जनता पार्टीत दोन घटना होते सगळेजण एकत्र मिळून भारतीय जनता पार्टीचं जे नेतृत्व होतं ज्या ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीचे कार्यक्रम असतील त्यावेळेस एकत्र काम करत होते काही जणांच्या व्यक्तिगत संस्था आहेत काही जणांच्या व्यक्तिगत सामाजिक कार्य आहेत त्या त्या ठिकाणी ते त्यांचं त्यांचं काम करत होते पण पक्ष म्हणून सगळं आम्ही एकत्र होतो काही कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या त्यांच्या काही व्यक्तिगत महत्त्वाकांक्षा कोटी त्यांनी घेतलेले हे निर्णय आहेत त्यामुळे पार्किंग काही दखल घेतलेली आहे आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते माहिती बरोबर आहे हे सांगण्यासाठी आम्ही नाही तुम्ही विचारता आम्ही हे पत्रकार परिषद निरेटिव्ह भारतीय जनता आम्ही पत्रकार आम्ही आम्ही त्यांचा विषय आम्ही त्यांच्या आम्ही संबंधित संबंधित पदाधिकाऱ्यांची चर्चा करत नाही जे इथं भारतीय जनता पार्टीच्या गेल्या वीस पंचवीस तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टी तयार करण्यासाठी इथली पार्टी तयार जे काम करणारे सर्वजण आहेत ते सगळे एकत्र आले निवडणुकीचा कालविधे आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी माहितीबरोबर बरोबर हे सांगण्यासाठी आणि पत्रकार साहेब आम्ही कुणाचं नाव घेतलेलं नाही दुसरी विषय तुम्ही जो प्रश्न विचारताय का जो प्रश्न पत्रकने आम्हाला विचारलाय त्याच्यावर आम्ही उत्तर देतोय त्यावेळेस कदापि नाव येऊ शकतं आता त्या मुद्द्यावर त्यांनी प्रश्न विचारते उत्तर देणं आमचं योग्य जर आज आम्ही उत्तर नाही दिलं तर तुम्हीच उद्या आमचे काय म्हणणार की हे भारतीय जनता पार्टीला भारताच्या आपल्या देशाच्या राजकारणात पार्टी विथ डिफरन्स अशी ओळख भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे असं असताना करमाळ्यासारख्या ठिकाणी ज्या पद्धतीने पक्षाची प्रतिमा खराब होत आहे त्यावर आपण वरिष्ठांना काही कळवलं वरिष्ठांना का कुणीही काही कळवलं कारण वृत्तपत्रातून आणि विविध सोशल माध्यमावर बातम्या आल्या होते की महायुतीचे दोन उमेदवार या ठिकाणी आहेत तर ही जी घटना आहे देशाला पक्षाच्या ज्यावेळेस निरीक्षक येतील त्यावेळेस त्यांचे काणी किंवा वरिष्ठांचं काणी हे घालणार आहोत निवडणुकीच्या कालावधीमध्ये सर्व पार्टीचं काम करणारे वेगवेगळ्या स्तरातून वेगवेगळ्या पद्धतीची पक्षाची यंत्रणा राबवतात कोण काम करतं कोण काम करत नाही आम्ही सांगण्यापेक्षा पक्षाचे काही निरीक्षक ते बघून घेतात भारतीय जनता पार्टीचा कुठल्याही कार्यकर्त्याने कुणाची तक्रार केली नाही पण जो चुकला त्याला पक्षाने शिक्षा दिली काल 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 एक मुद्दा उपस्थित करण्यात आला आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे तो असा की जगदीश अग्रवाल यांनी हे चॅलेंज दिलेला आहे की आमची दखल न घेतल्यामुळे ते आता तेवीस तारखेला जे काय असेल ते आम्ही म्हणजे आमची ताकद काय असेल ते दाखवू शकतो राजकारण कोण काही बोलायला माहीत नाही कोण बा बेडकाचा बैल होईल कारण की हे बी जे बीजेपीचे शहराध्यक्ष होते त्यांचं जे बडतर्पते शहराध्यक्ष होते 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 ते शहराध्यक्ष होते आणि त्याचप्रमाणे त्यांनी जे लोक घेऊन गेले आहेत पाठिंबा दिलेला आहे त्या अनुषंगाने महायुतीचा इथं उमेदवार असताना कुठे महायुतीलाच त्यांनी चॅलेंज दिल्याचं या ठिकाणी दिसून येतं आम्ही चॅलेंज चॅलेंज म्हणून ते करतच नाही कारण का माहिती सगळ्या राज्यात येणार आहे इथं पण माहितीचा उमेदवार येणार आहे आणि ती तेवीस तारखेला कळेल आपण पार्टी डिफरन्सवर जे आपण बोलला व्यक्ती संस्था म्हणजे पक्ष व्यक्ती संस्था आणि पक्ष आणि देश मोठे होतात ते त्या व्यक्तीच्या गुणवत्तेवर त्याच्या चारित्र्यावर त्याच्या स्किलवर त्यामुळं पार्टी ज्याचं जो करतो तो मोठं त्याचं निश्चित दखल घेणं जसं करतो तो हिनं त्यांना बडतर्प करणार निष्कर्षित करणार त्यामुळे पार्टीचं लक्ष आहे आम्ही कोणी सांगायची आवश्यकता नाही पार्टीचे माणसं पावला पावलावर या ठिकाणी देखरेखीसाठी आहेत हा झाला आणि कोणी जर भारतीय जनता पार्टीला चॅलेंज करायचं की तेवीस तारखेला दाखवून देऊ आम्ही पार्टीपेक्षा मोठे नाही आम्ही सामान्य कार्यकर्ते आमच्या बूथवर आम्ही काम करू शकतो इथपर्यंत आमची उंची आहे ज्यांनी तसं वक्तव्य केलं असेल तर ते पार्टी ती तेवीस तारखेला दाखवतील आम्ही आमची पा ताकद पार्टीला निवडून आणण्यासाठी वेळ खर्ची घालणार आहोत पूर्वश पूर्ण शक्तीने प्राणपणाने तन मन धन अर्पण करून पार्टीला विजयी करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत आणि पार्टीचा जी बदनामी चाललेली ती थांबवण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे की पार्टीचं पार्टी असं पार्टी कोणाला आदेश देत नाही छोपा अजंटा नसतो तर पार्टी ही शिस्तबद्ध आहे संस्कारावर आहे विचारावर आहे ध्येयावर आधारित काम करणारी पार्टी आहे आता आपण एकमुदा या ठिकाणी असाही उपस्थित होतो की आपण पत्रकार परिषद आता घेतलेली आहे परंतु त्या अनुषंगाने निष्कासित केलेला आहे याच्यावर काळ वेळ दिलेला नाही परंतु जर कारण की निष्कासित काळ हा सहा वर्षाचा अधिकाधिक ठेवण्यात येतो परंतु तसा तो दिलेला नाही आणि जर वर्ष दोन वर्ष किंवा सहा वर्षानं सुद्धा जर त्यांना पार्टीमध्ये घेण्यात आलं तर या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांची काय भूमिका भविष्यावर का का बोलण्याचा नाही आत्ता निवडणूक विजय वर्तमान काळ ह्याच्यावर आमचा भर आहे आत्ताची पार्टीची विषय पार्टीच्या विचारधारेची पार्टी बदनामी मार्केटमध्ये समाजामध्ये चालली ती थांबवण्यासाठी ही पत्रक आणि जो विषय तुम्ही नंतरचा म्हणताय भारतीय बार, जनता पार्टीमध्ये हर्षवर्धन पाटील आले नंतर गेले असे हे राहते जात राहते परंतु आम्हाला संस्कृती आहे जो आपल्याला आता सध्या आहे तो पार्टीचा आहे त्यासाठी आम्ही काय ही आमची जीवचनधारा जी, जी आहे ती आम्ही कायम सुरु चालणार किंवा काय जर पार्टीने उद्या एखादा निर्णय घेतला तर तो आम्हाला सहमत करावतो का तर आपल्या विचारापेक्षा ही पार्टीत मोठमोठे ज्येष्ठ लोक आहेत किती विचार करत असतात त्यामुळे हा विषय म्हणजे काय ह्याचा नाही काय होईल काय होईल हे विषय चालू आहे ते करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जे स्टार प्रचारक आहे किंवा भारतीय जनता पार्टीचा प्रचार ज्यांच्या संध्यावर आहे अशा काही व्यक्तींना आपण या प्रचारात उतरवणार आहोत का केंद्रीय लेवलचे प्रदेश लेवलचे कुठले नेते या ठिकाणी येणार आहेत आमचे काही निरीक्षक आहेत कर्नाटकमधले इथले ते पण फिरत आहेत गडकरी साहेबांची सभा येणाऱ्या दिवसात लागणार तर भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते त्यांच्या त्यांच्या महाराष्ट्रातल्या प्रवासानुसार इथं सभा देण्याचा प्रयत्न करतात गडकरी साहेबांची कालची सभा सभा पुढे ढकल उद्याची परवानगी कारण त्यांचा दौरा लावताना पब्लिक मध्ये थोडा गोंधळ पसरतो की गडकरी साहेबांची सभा पोस्टपोन झाली की कॅन्सल झाली भाजपाचे मुख्य प्रचारक कोण येताना निवडणुकीत दिसणार नाही पोस्टपोन झाली दोन दिवसांनी होणार आहे उदयनराजेंचे होणार आहे त्यांचे होणार आहे दोघं पण भारतीय जनता पार्टीचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे ऑल महाराष्ट्राचे एकत्र निवडणूक असल्यामुळं जे पहिल्या सभा दोन तीन टप्प्यात असले तर सर्वजण इथे भाजपचे का नेते मंडळी आले असते परंतु एकत्र असल्यामुळे ज्या त्या ज्या त्या विभागाची जबाबदारी असल्यामुळं तो थोडंसं इकडं तिकडे पत आहे जबाबदारी